परंडा वाशी मतदारसंघातील मानकेश्वर या गावामध्ये आज आपण आलेलो आहोत. इथल्या काही नागरिकांशी आपण संवाद साधून विकासाच्या मुद्द्यावरती बोलणार आहोत. अगदी दोन दिवसावरच विधानसभा निवडणुका येऊन ठेपलेल्या आहेत. अं, माझ्यासोबत काही नागरिक आहेत, आपण त्यांच्याशी संवाद साधूयात. दादा, काय वाटतंय, दोन दिवसावरच वीस तारखेला अं, निवडणूक आहे, तेवीस तारखेला रिझल्ट आहे, ब- मानकेश्वरच्या विकासावर काय बोलता?
मानकेश्वरचा विकास हा सावंत साहेबांनी भरपूर केलेला आहे. आणि हे जे रोड बघताय, इथं पहिलं तीन फूट खड्डा होता. हो, सावंत साहेब मंत्री झाल्याच्या नंतर सावंत साहेबांनी बजेट टाकून हा रोड टोटल गावामध्ये सिमेंट रस्ते पूर्ण केले. हा, आणि राहिला शेती रस्ते आमचे चांगले केले सावंत साहेबांनी.
बरं.
पहिला कुठल्याच पुढाऱ्याने असं काय कधी केलं नव्हतं, हे सावंत सरांनी आमच्या गावासाठी भरपूर केलं आहे.
पण आता फाईट जरा जोरात दिसते, पुढे राहुल मोठे प- अं, तगडे उमेदवार आहेत, अं, पाठिंबा त्यांना वेगवेगळ्या संघटनेकडून भेटायला लागलेला आहे.
ना ना विकासाच्या असू द्या, पण सावंत साहेब विकासाच्या जोरावर सावंत साहेब निवडून येते अशी आम्हाला गॅरंटी आहे.
विकासाच्या जोरावर
हा हा आणि कारण का त्यांचे आरोग्यमंत्री असताना सावंत साहेबांनी गोरगरिबासाठी भरपूर मदत केलेली आहे. आणि कुणाला त्यांच्या भैरवनाथच्या माध्यमातून कुणा गोरगरीब, कुणाला शाळेच्या लेकराच्या अं, शिक्षणासाठी पैसे म्हणा काय म्हणा, सावंत साहेबांनी पूर्ण दिलेले आहे त्यांना.
मदत केलेली आहे अडी अडचणीला आणि जनतेशी नाव जोडली गेलेली आहे त्यांची.
हो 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 त्यांचं अख्खं भैरवनाथ युनिट अख्खं जनतेचे त्यांचं अं, हे लिंक आहे.
कसं बसवणार तुम्ही?
हा हा.
कोणी घ्यायचं रबर? आम्ही घ्यायचं.
दादा, काय वाटतं तुम्हाला, येणाऱ्या वीस तारखेला निवडणूक आहेत?
तुझं कशाला आवाज पाहिजे?
काय सावंत साहेबच आहे.
सावंत साहेब तर आहेत. सावंत साहेब येतील.
सावंत सावंत विकास चांगला आहे त्यांचा, विकासामुळे
कशामुळे सावंत साहेब येतील तरी? हा, विकास तरी अं, शेतकऱ्यांसाठी असेल, महिलांसाठी असेल किंवा वैद्यकीय
महिलासाठी बी चांगलं आहे. बचत गटांना, बचत गटांच्या बायांना बी चांगलं म्हणजे त्यांना सहकार्य केलेलं आहे
पाच विके है, जर्सी गाई दोन है का आणि दूध लहान आहे का?
सगळं, म्हणजे चांगलं आहे.
अरे त्यांची रेण्याची पाच रुपये फुकट देईन दुकानदार.
एकंदरीत अं, इथली जनता खुश आहे का तुमच्यावरती?
खुश आहे, खुश
तुझं काय कारण आहे?
पुढे सुद्धा तगडे उमेदवार आहेत,
पाचशे रुपये नाही नाही,
आहे. तरी पण
त्यांनी देखील पंधरा वर्ष
आपली इज्जत करणं का- हो.
केली, पण त्यांना कामं केलेली नाहीत ना.
आपली इज्जत करणं तुमचं काम.
ह्यांना कामं केली, त्यांना कामं केली नाहीत, यांना कामं चांगली केली.
सामने बोला उनको. मेहमान आने के बाद महीना
हा, तुमचं स्वागत करो. सहा महिन्याला मेंबर बनत आहे.
आणखीन काही नागरिकांशी आपण संवाद साधून घेणार आहेत आणि संवाद साधून त्यांच्याशी आपण मानकेश्वरचा विकास आणि इथल्या जनतेच्या मनातील आमदार कोण असणार हे जाणून घेणार आहोत. दादा, इथलेच का? नाही का दादा, इथूच इथलेच का? इथलेच का म्हणलं? प्रॉपर. वीस तारखेला निवडणूक आलेली आहेत, काय वाटतंय विकास, मानकेश्वरच्या विकासावर बोलूयात आपण, की मानकेश्वरच्या विकासाच्या दृष्टीने काय सांगता?
चांगल्या पद्धतीने झालेला आहे. तानाजी सावंतने चांगला विकास केलेला आहे.
तानाजी सावंत यांनी केलेला आहे.
हो हो
काय एक विकासाच्या ह्यानं काय सांगताल तुम्ही की मानकेश्वरमध्ये हा एक मुद्दा आहे विकासाचा पुढे आलेला आहे आणि तो त्याच्यावर जनता समाधानी आहे?
जनता समाधानी अशी आहे की गल्ली गल्ली रोड झालेला आहे पूर्ण टोटल. जी पाहिजे ती आवश्यकता, पाण्याचे टाकी दिली आहे गावाला, ग्रामपंचायत मोठी दिलेली आहे. त्यानंतर ना पूर्ण गल्ली गल्लीतनं पूर्ण पूर्णपणे रोड झालेले आहेत. हम्म.
अं, शाळेचा प्रश्न असेल किंवा वैद्यकीय सुविधा असतील,
नाही, वैद्यकीय सुविधा बी परफेक्ट आहे. आता इथनं पुढे दवाखान्याचं मंजूर झालेलं, दवाखाना केलेला आहे त्यांनी मंजूर. हम्म.
आणि आतापर्यंत पंचवीस वर्ष जेवढं काम नाही झाले त्याने एवढं फक्त आठ अडीच वर्षातच कामं केली पुढे पूर्ण. हो, आणि इथनं पुढे बी करत्यान काम.
फाईट फाईट थोडी तगडी आहे या ठिकाणी, कारण समोरच बलाढ्य उमेदवार आहेत.
बलाढ्य किती बी असू द्या, सा तानाजी सावंतपेक्षा बलाढ्य कुणी नाही, कारण की काम त्याचं काम सांग बोलतो त्याचा.
कामाचं विकासाच्या
हा हा विकास, तर विकासाच्या पुढं माणसं किती पैशावर ह्याला महत्व नाही, ते बी काय पैशाला कमी नाही, पण पैशावर मतदान नाही, विकासावर मतदान आहे.
विकास. आज आपण मानकेश्वर या गावातील विकास, मानकेश्वरचा विकास काय झालेला आहे आणि विकासाच्या जोरावरती परत एकदा इथली जनता डॉक्टर तानाजी सावंत यांना निवडून देणार का, त्यांच्या मनातला आमदार कोण असणार आहे, काय मत आहे, त्यांच्या प्रतिक्रिया काय आहेत, आपण जाणून घेत आहोत सध्या. दादा एकच मिनिट. वीस तारखेला निवडणूक आहे, विकासाच्या ह्याच्यानं काय दृष्टीनं सांगतात?
हम्म. आता बोलले की बंधू आमचे, हा तेवढंच, बाकी काय नाही.
हा, परत एकदा सावंत मग आमदार होतील?
होतील ना, काय झालं, शंभर टक्के होणार.
जनता मान शंभर टक्के जनता मानकेश्वर मधली जनता त्यांच्या पाठीशी राहणार.
हो, त्यांनी विकास भरपूर केलेला आहे. हा.
आणखीन काही नागरिकांशी आपण संवाद साधूयात. आपण इथल्या नागरिकांशी संवाद साधलेला आहे, आणखीन काही नागरिक आहेत दुसरीकडे, त्यांच्याशी देखील आपण संवाद साधून घेणार आहोत. पुढे चल, पुढे आहे तिथं Saksham News चॅनल नंबर देते मी तुम्हाला, एकच मिनिट. या ठिकाणी काही युवक वर्ग आहे, आपण त्यांच्याशी देखील जाणून घेणार आहोत की बेरोजगारीचा प्रश्न असेल, मानकेश्वरच्या विकासाचा विषय असेल, तर याच्यावरतीच आपण त्यांच्याकडून संवाद साधणार आहोत. काय वाटतं तुम्हाला की बेरोजगारीवरती सांगा किंवा मानकेश्वर गावचा विकास असेल ह्याच्यावरती काय बोलू शकता?
विकास चांगला झाला आहे सावंत साहेबाकडून.
बरं, सावंत साहेबांनी केला विकास,
हा. हो, बऱ्याचपैकी केला आहे, रस्ते केले, अंडरग्राऊंड गटारे.
युवकांसाठी काय असं
युवकांसाठी तर काय अजून त्यांना केलेलं नाही, आता या टर्मला करून देतील. मग एम I D सीचं त्यांना सांगितलेलं आहे करून दे भूमला म्हणून, करतील ते बी.
एम I D सीच्या माध्यमातून बेरोजगारीचा प्रश्न मिटू शकतो?
हो, बऱ्याच लोकांना युवकांना भेटू शकते काम तिथं. हा
हे हा जो काही विकास त्यांनी केलेला असेल त्याच्यावरती इथले मानकेश्वर मधली जनता खुश आहे?
हा हा, खुश आहे.
येणाऱ्या वीस तारखेला काय होईल असं?
काय शिवसेना येईल.
सावंत साहेब, महायुती, महायुती सरकार परत एकदा येणार का?
हा, सावंत महायुती. हो. हो.
चला, आणखीन काही युवक आहेत, आपण त्यांचे सांगू. अरे दादा मतदान आहे, मतदान आहे, मतदान आहे.
नाही नाही, रोहित बोलतो, रोहित बोल.
हा? अरे मराठी नहीं, हिंदी में बात करो ना, हिंदी में बात करो.
मराठी नाही बोलता येत.
आता काय वाटतंय, वीस तारखेला निवडणूक आहेत, एक तरुणांचे प्रश्न असतील, गावचा विकास असेल,
हा, गावच्या विकासाच्या जोरावर गावातील मतदान तानाजी सावंत साहेबांना होणार.
बर,
त्यांनी केलेल्या विकास कामाच्या जोरावर गावातील सर्व लोक त्यांना मतदान करतील.
विकासाच्या जोरावर काय विकास म्हणजे नेमका असा कुठला विकास जो तुम्हाला अपेक्षित होता?
विकासाच्या जोरावर विकास काय म्हणजे भूमी, जो गावातले भूमिगत गटार, रस्ते, सिमेंट रोड, गावासाठी जे पाईपलाईन झाली नवीन, नद काय म्हणतात आपले नळ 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 काय म्हणतात नळजोड पाणी पाईपलाईन, ते ते विषय तानाजी सावंत साहेबांच्या माध्यमातून विशाल सरपंचांनी केले. त्या त्यामुळे गावातील युवक युवक त्यांना मतदान करतील.
विकासाच्या जोरावरती युवक वर्ग हा सावंत डॉक्टर तानाजी सावंत यांच्या पाठीशी राहून त्यांना येणाऱ्या वीस तारखेला मतदान करणं करत करणार असल्याचे मत या ठिकाणी त्यांनी व्यक्त केलेलं आहे. आणखीन काही नागरिक युवक आहेत. आपण अरे एवढं हे आलेलं आहे, आपला अधिकार आहे, बोला. हा हा ठीक आहे, आतमध्ये आतमध्ये हिंदीमध्ये बोला, काही नाही अडचण मला, हिंदीमध्ये बोला. ठीक. येणाऱ्या वीस तारखेला निवडणुका आहेत, मानकेश्वरच्या विकासावरती काय सांगता?
सावंत साहेबांना माणसासाठी भरपूर केलं. सगळे रस्ते बनवलेत, शेतात शेतकऱ्याला जायला रस्ते दिलेत आणि गावात लाईट आहे, पाण्याची कमतरता होती ना, पाईपलाईन तांबेवाडीहून आणून टाकीचं बांधकाम चालू आहे.
मंत्रिपदावर आल्यापासून संपूर्णपणे तालुक्यात मानकेश्वरमध्ये
ग्रामपंचायतला इमारत नव्हती, इमारत दिली. सगळ्या गावात अंडरग्राऊंड नाल्या केल्या आणि सगळे सिमेंट रस्ते, गावाचा विकास सावंत झालेला आहे.
झालेले आहेत. त्यांच्या पुढे एक राष्ट्रवादीचे तगडे उमेदवार देखील आहेत, राहुल मोटे, त्यांनी देखील पंधरा वर्ष आमदार होते. आता त्यांना विविध संघटनेचा पाठिंबा मिळतोय, काय वाटतंय
आता पाठिंब्याला काय ना, लोक विकासावर मतदान करणार. जो नेता विकास करतो, आता दोन अडीच वर्ष मंत्री झाले साहेब, त्यांनी भरपूर विकास तालुक्यात, तिन्ही तालुक्याचा विकास केलाय.
ही मिळणार
त्यांचं चॅलेंज आहे, कोणत्या गावात माझा निधी पोहोचला दाखवा, एक लाख बक्षीस मिळवा.
शेतमालाच्या भावात सरकारच्या हातात
प्रत्येक गावाला त्यांना निधी दिलेला. आमच्या मानकेश्वर सारख्या गावाला तर भरपूर दिले त्यांनी,
मानकेश्वरचा विकास झाला?
नाही शेतमाला तुमचे पैसे दहा
भरपूर सगळं झालं. असं म्हणजे काय लाईट नाही, पाणी नाही असं कोणी सांगू शकत नाही. रस्ते नाहीतर काय, दहा वर्षापूर्वी पाच वर्षापूर्वी माणसाला चालायला येत नव्हतं पावसाळ्यात, इथं इतका चिखल होता. आता बघा चौकट तुम्हाला दिसल, तुमच्या कॅमेऱ्याने बघा, रोड सगळे गटार एक उघडी दिसत नाही, अंडरग्राऊंड गटार आहे सगळे.
मानकेश्वरचा विकास झाला तर विकासाला प्राधान्य देऊन जनता इथली पाठीशी राहील,
मतदान विकासाला प्राधान्य मतदान करणार, कुणी बी असू द्या, विकास.
कितीही तगडे उमेदवार असले. फक्त विकास आणि विकासालाच प्राधान्य मानकेश्वर मधली जनता देऊन परत एकदा डॉक्टर तानाजी सावंत यांना मतदान करणार असल्याचं देखील मत या ठिकाणी त्यांनी व्यक्त केलेलं आहे. आणखीन काही नागरिक आहेत, आपण त्यांच्याशी देखील साधूयात.
काय कशाच्या बाबतीत बोलायचं?
आपण फक्त विकासाच्या विकासाच्या बोलतोय.
हा विकास विकास झालाय. अं, सावंत साहेबांनी विकास केलाय. पहिले आमदार होते राहुल मोटे, त्यांनी विकास केलाय, भरपूर झालेला आहे.
दोन्ही आमदार.
दोन्ही आमदारांनी केलंय, कोणाचं नाव ठेवायची हीच नाही.
तुम्हाला जी वाटते ती बोला.
सावंत साहेबांनी केलंय पहिले दहा वर्ष राहुल मोठे ते राहुल मोठे साहेबांनी बी केलंय. आता जनता जनार्दन आहे, बघू आता काय होतं ते.